आरोप केलाय. यामध्ये निष्पक्षपणे जी आहे ती चौकशी त्या ठिकाणी व्हावी आणि नैतिकता म्हणून धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा.
अंजली दमानिया यांनी चित्रा वाघ यांचा हा व्हिडिओ रिपोस्ट केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात रोज नवे नवे खुलासे होत आहेत. या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड हा देखील तुरुंगात आहे. वाल्मिक हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या देखील अडचणी वाढत आहेत. वाल्मिक कराडला जामीन नाकारल्यापासून या प्रकरणाला नवी कलाटणी मिळण्याची चिन्ह आहेत. त्यातच अंजली दमानिया यांनी मात्र हे प्रकरण चांगलंच लावून धरलंय. त्या सध्या बीडमध्ये तळ ठोकून आहेत. दरम्यान आता दमानिया यांनी चित्रा वाघ यांचा हा व्हिडिओ पोस्ट केलाय, ज्यात चित्रा वाघ या धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करताना पाहायला मिळत आहेत.
राज्याचे जबाबदार कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती झालेला बलात्काराचा आरोप हा अतिशय गंभीर आणि धक्कादायक असा आहे. मला सर्वप्रथम पोलिसांना सांगायचं की कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता या आरोपाची इत्थंभूत चौकशी, कसून चौकशी करून जर त्यामध्ये कोणी दोषी आढळलं तर त्यांना ती शिक्षा व्हायलाच हवी. मला आठवतंय, जी मी माहिती आतापर्यंत घेतली त्यामध्ये दोन महिन्यापूर्वी काही फोटो अतिशय खाजगी स्वरूपाचे धनंजय मुंडे यांचे व्हायरल झाले होते आणि त्यानंतर त्यांनी डी सी पींना एक पत्र दिलेलं आहे नोव्हेंबरमध्ये, ही माझी माहिती आहे, आणि त्यामध्ये त्यांनी मला ब्लॅकमेल केलं केलं जातं आहे आणि माझ्यासोबत अशा पद्धतीचे आळ घेतले जाऊ शकतात असं एक त्या ठिकाणी त्यांनी पत्र दिलेलं आहे. आणि आपण बघितलं की आता रेणू शर्मा नावाच्या मुलीने पुढे येऊन अशा पद्धतीचा आरोप केला आहे. यामध्ये निष्पक्षपणे जी आहे ती चौकशी त्या ठिकाणी व्हावी आणि नैतिकता म्हणून धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. आमच्या पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा यांनीही ही मागणी केलेली आहे, कारण या असल्या हाय प्रोफाईल केसेसमध्ये पीडिता आणि तिच्या परिवारावर दबाव आणण्याचा प्रयत्न होऊ शकतो. एवढंच नाही तर पुराव्यांमध्ये सुद्धा छेडछाड झा होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. पोलिसांना पुन्हा एकदा सांगणं आहे की कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता या प्रकरणाची कसून चौकशी करावी आणि त्यामध्ये जर धनंजय मुंडे हे दोषी आढळले तर त्यांच्यावरती नियमाप्रमाणे कारवाई व्हावी.
Bureau report, Maharashtra news twenty four.